पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास ही नाना परी. नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावूनी आली. जया प्राप्ती ही राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती ही राजाला दिली जो बाळा जो जो रे.